आज मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशी आहे. एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेले आहे, त्याचबरोबर ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे. यामुळे या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे प्राप्त झालेले आहे. या एकादशीला मौनी एकादशी, मोक्षदा एकादशी, त्याचप्रमाणे भागवत एकादशी अशा अनेक नावाने सुद्धा ओळखलं जातं. या एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्याला आपल्या पापातून, वाईट कर्मातून मोक्ष प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून आवर्जून या एकादशीचे व्रत आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे सातपर्यंत दारिद्र्य हे नष्ट होईल आणि याबरोबरच आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की तो शिला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर या तुळशीला आईचा दर्जा दिला जातो आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या घरोघरी तुळशी असते. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. परंतु फक्त तुळशीचे रोप आपल्या घरामध्ये आणून ठेवलं तरच आपल्या घरामध्ये सुखशांती नांदत असते का तर नाही. या तुळशीची आपल्या पूजा सुद्धा करायची असते. पूजा म्हणजे नेमके काय करायचे असतात तर आपल्या नेहमी तुळशीला पाणी घालायचं असतं, हळदी कुंकू लावायची असते. सकाळी अगरबत्ती आणि संध्याकाळी एक विवाह तुळशी पाशी लावायचा असतो. यामुळे त्या तुळशीमुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या घरावर येणार संकट सुद्धा टाळलं जातं. कुटुंबातल्या अडचणी सुद्धा दूर होत असतात. त्याचबरोबर जेव्हा काही विशेष तिथी असते, जसे की एकादशी आहे. एकादशी ही माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. यामुळे प्रत्येक एकादशीला आपतोशी संबंधित काही उपाय आपल्या घरामध्ये जर केले तर आपल्या घरातला दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होते.
त्याचबरोबर आपल्या घराची सुद्धा प्रगती होत असते. जर मेहनत करूनही आपण जे काम करतो त्या कामावर पाणी फेरले जात असेल किंवा नशिबाचे फासे आपल्या बाजूने पडत नसेल, म्हणजे आपल्याशी आपल्या बाजूने प्रत्येक कामात आपल्या साथ देत नसेल, तर अशा वेळी आपल्याला तोशी संबंधित काही उपाय करायचे आहे. घरामध्ये वारंवार भांडण होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल, यासाठी तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तर तुम्हाला आज संध्याकाळी काय करायचे आहे, थोडासा गावास कनेक्ट करायचं आहे आणि एक कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायचा आहे, म्हणजे दोन वाती एक बात बनवायची आणि यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घालायचं आहे. काही जातो पण असेल तर तेल घातला तरीही चालेल आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये चिमूटभर हळदही घाईच्या दिव्याते, कारण एकादशी आहे आणि एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहे. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मी संबंधित काही उपाय करतो आणि त्यामध्ये जेव्हा पिवळे काही वस्तू वापरतो किंवा पिवळा कलरच्या काही वस्तू वापरत्यावरती माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. असे मी आपल्याला काय करायचे आहे, चिमूटभर पिवळा ते दिव्यामध्ये घालायची आहे आणि तो दिवा संध्याकाळी प्रज्वलित करून आपण तुळशीपाशी लावायचा आहे. परंतु तुळशीपाशी लावतानाही त्याकाळी तांदळाचा आनंद घ्यायचा आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून त्या दिव्याच्या प्रकाशात इथे आजूबाजूला असणारे कीटक जमा होतील आणि ते तांदूळ खाऊ लागतील. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि जे कीटक असतात तेही आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून प्रत्येक एकादशीला आपला 61 दिवा नक्कीच तुळशीपाशी संध्याकाळी लावायचा आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा भरायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला प्रदक्षिणा मारायला आहेत आणि आपल्या हातून तुळशीमाळ त्याला आपल्या घरासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरात दारिद्र्य, गरिबी, अडचणी, संकट दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, कष्ट मेहनत करूनही आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होत असेल, घरातून जास्त पैसा खर्च होत असेल किंवा आपण जितकी मेहनत करतो तितका मोबदला भेटत नसेल, आपल्यावरती खूप कर्ज झाले आहे, आपला एखादा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, हे वारंवार आर्थिक समस्या आपल्या घरामध्येच आहे, काय करते एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे? एक दोषीचं पाणी घ्यायचा आहे, हे स्वच्छ धुवून काढायचा आहे. एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आणि ते पान आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आपला व्यवसाय चांगला चालत नसेल तर त्या व्यवसायाच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. यामुळे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि भरपूर दिवसापासून ते पूर्ण होत नसेल तर अशा वेळी काय करायचं? एकादशीच्या दिवशी 11 तुळशीचे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्या पानावरती सिंदूर घेऊन राम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती श्रीराम तुम्हाला असं लिहायचं आहे. त्याची एक माळ बनवायची आहे आणि ती आपल्या मारुतीला अर्पण करायची आहे आणि अत्यंत भक्तीने आपली इच्छा आम्हाला सांगायची आहे. श्रद्धाने सांगितलेली तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. एवढाच उपाय आपल्या एकादशीला करायचा आहे. त्यामुळे मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती आपली पूर्ण होते. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहे आणि तीनही उपाय तुम्ही एकादशी दिवशी करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ते व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अस माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी वेळ नाही प्रेस करा. चला तर मग भेटूयात पुढल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.